बार, बार। ना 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 अनेक धरणा पायथ्याशी असताना महिलांना हंडावर पाण्यासाठी आटापिटा करावा हो लागतोय पाण्याची योजना असूनही नसल्यासारखी असून त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला आहे म्हणून महाराष्ट्र सरकारचे डोळे उघडवण्यासाठी आणि निषेध करण्यासाठी एल्गार कष्टकरी संघटनेच्या शेकडो महिला आणि आंदोलक मंत्रालयावर धडक मारायला रेल्वे पानी परोटा अधिकारी तहसीलदार पोलीस प्रशासन आणि जिल्हाधिकाऱ्यांचा पत्र घेऊन चर्चा करण्यासाठी प्रतिनिधी आले संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भगवान मध्ये यांनी प्रतिनिधींसोबत संवाद साधला सर्व मागण्यांच्या अनुषंगाने सर्व खात्यांच्या अधिकाऱ्यांची बैठक इगतपुरीचे उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात उद्या बैठक घेण्याचं सर्वांमते ठरवण्यात आलंय त्यानुसार आंदोलन तुर्त स्थगित करण्यात आलंय या बैठकीत समाधान न झाल्यास मंत्रालयावर कोणालाही न सांगता धडक मारून आंदोलन करू असा इशारा भगवान मध्ये यांनी दिलाय सर्वप्रथम मी या राज्य जाहीर निषेध व्यक्त करत होतो यासाठी कि या सर्व आदिवासी आदिवासी महिलांना अंडाभर पाण्यासाठी मुंबईला जावं लागतं मंत्रालयात जावं लागतं हे आ, या साही निंदनीय बाब आहे आज आम्ही एल्गार कशेरच्या वतीने जे आंदोलन सुरू केलं होतं आणि आम्ही मंत्रालयाकडे जाऊन आमच्या या मागणी करणार मागणी करणार होतो मात्र या आम्ही ते आंदोलनाला सुरुवात करताना जिल्ह्याचे पाणीपुरचे अधिकारी तहसीलदार साहेब पोलीस डिपार्टमेंट आणि जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र घेऊन तहसीलदारांचे प्रतिनिधी आले आणि उद्या चार वाजता या पाणी संदर्भात टचाई संदर्भात मध्ये झालेल्या भ्रष्टाचारच्या संदर्भात जनावरती कारवाई संदर्भात त्यांना काळे आधी टाकण्याच्या संदर्भात आणि वन विभागाच्या काही अलगडितपणामुळे काही योजना प्रलंबित आहेत त्या योजना पूर्ण करून घेण्याबाबतची बैठक एक संयुक्त बैठक महादेव विभाग एज्युकेशन डिपार्टमेंट एनएसीबी फॉरेस्ट विभाग या सर्वांची एक संयुक्त बैठक माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात उद्या चार वाजता आयोजित केले त्यामुळे आम्ही हे जे आमचं आजचं आंदोलन जे होतं अंडा मोर्चा तो आम्ही तात्पुरता दोन दिवसासाठी स्थगित करतोय दोन दिवसानंतर आमचं झालं नाही तर आम्ही पुन्हा कुणालाही नच कळवता पुण्यात शासनाला किंवा प्रशासनाला पोलिसांना कळवता आम्ही मुंबई गाठणं प्रियंता mm. आले होते आणि त्यांनी त्यांनी लेखी दिलं की उद्या ही बैठक जी के आयोजित केली होती आणि त्यांनी सांगितलं की आम्ही काही ठेकेदारांना नोटिसा बजावली आहे काही ठेवण्यासाठी कारवाई पण केली त्याचं डॉक्युमेंट देताय आता काही ठेकेदारांना आर्थिक दंड देखील वसूल केला आहे असं त्यांनी सांगलेलं आहे आणि उद्या त्या बैठकीमध्ये आमचं समाधान झालं नाही तर आम्ही जे मुंबईला जे पाणी आहे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय आणि सरकारला इशारा देतो मी पोलीस डिपार्टमेंटला इशारा देतोय की आम्ही यानंतर कोणालाही कळवणार नाही आणि मुंबईला जाणार जो पाणी पुरवठा आहे तो आम्ही कोणत्याही क्षणी तो आम्ही थांबवू आणि आमचं आंदोलन अधिक तीव्र करू इगतपुरी त्र्यंबक तालुक्यात विकासाचा गवगवा करून निवडणुका लढवणारे नेते स्वार्थात मग्न असून त्यांच्या मर्जीतील व्यक्ती आदिवासी लोकांच्या जीवावर मलई खात आहे असा आरोप यावेळी भगवान मदे यांनी केला गेल्या काही वर्षात संबंधित लोकप्रतिनिधी फक्त ठराविक व्यक्तींच्या व्यक्तिगत विक्ति विकासासाठी कार्यरत असल्यानं महिलांच्या डोक्यावरचा हंडा त्यांना दिसणार नाही असा टोमनासुद्धा मदे यांनी मारला आहे नाशिक जिल्ह्यात सुरू असलेल्या जलजीवन मिशनच्या सर्व कामांची चौकशी करावी योजनेतून वगळलेले आदिवासी पाडे योजनेत समाविष्ट करावे त्र्यंबकेश्वर इगतपुरीसह जिल्ह्याच्या सर्व तालुक्यातील जलजीवन मिशन योजनेच्या अपूर्ण कामांची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी पाणीटंचाईच्या ठिकाणी तत्काळ टँकर सुरू करावे वैतरणा धरणातून जलजीवन योजनेसाठी पाणी पुरवठा करावा या एल्गार कष्टकरी संघटनेच्या प्रमुख मागण्या आहेत उद्याच्या बैठकीत पाणी टंचाई जलजीवनचा भ्रष्टाचार ठेकेदारांना काळे यादी टाकून कारवाई यादीबाबत विचार केला जाणार आहे सुमित बोधक न्यूज सेव्हन मराठी इगतपुरी